नमस्कार, आपले आज अ, नवी मुंबईमध्ये आपण बघत आहात नवी मुंबई महानगरपालिकेची रणधुमाळी जी आज होत आहे आणि नवी मुंबईचे जे दिग्गज नेते आज उभे आहेत आणि नगरसेवक पदाचे काही उमेदवार आहेत, जेणेकरून आज आपण आलेलो आहोत नेरूळ या नगरीमध्ये. नेरूळमध्ये आज जे अहिल्यानगर जे पश्चिम महाराष्ट्रातून जे अ, अहिल्यानगर जे जिल्हा आहे त्या जिल्ह्यातून आज आपल्याकडे डॉक्टर सुनील गंधे साहेब इकडे ऍक्च्युली त्यांच्या गावच्या ज्या सुवर्णाताई हाडोळे निर्मल गावच्या ज्या अ, एक अ, व्यक्तिगत रहिवासी आहेत त्या इथून पंचवीस वर्षापासून इथं प्रस्थापित झालेल्या आहेत नवी मुंबईमध्ये. आज त्या इलेक्शन लढत आहेत. आज त्या गाववाल्यांची जेवढी भावना आहे की कोणताही पक्ष जा धर्म हे न बघता जेणेकरून एक गावची आमच्या सून आहे त्यांना पाठिंबा देण्यासाठी ते आज इकडे नवी मुंबई नेरूळमध्ये आलेले आहेत. तर आपण त्यांच्याशी आता बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आपले आमच्या चॅनलमध्ये आज स्वागत आहे. जेणेकरून आज आपण इकडे अहिल्यानगरमधून एवढ्या लांबून आलेला आहात, लांबचा पल्ला गाठून आलेला आहात, ताईंना आपण प्रोत्साहन देण्यासाठी कोणताही पक्ष न बघता आपण आज आलेला आहात, गावची तुमच्या सून उभी आहे, तर आपण जनतेला आणि मतदारांना काय आवाहन कराल इथं नवी मुंबईतल्या लोकांना?
बरोबर. नमस्कार. नवी मुंबईच्या तमाम नागरिकांना आमचा मानाचा मुजरा. आज आम्ही आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील अहिल्यानगर तालुक्यातून आमच्या आरोग्यग्राम जखनगाव नावाचं जे आमचं गाव आहे, राज्यामध्ये आरोग्यदायी सुविधा पुरवणारं आणि आरोग्यासाठी लढणारं म्हणून एकमेव गाव राज्यात प्रसिद्ध आहे. त्या गावचा सरपंच मी डॉक्टर सुनील गंधे, आमची सर्व गावकऱ्यांची टीम आमच्या बरोबर आलेली आहे आणि आम्ही आज पूर्ण रविवारचा दिवस आमच्या गावच्या सुनबाई सुवर्णाताई नंदकुमार हाडोळे यांचा हा आमच्या गावचा जुना वारसा आहे. त्यांचे आजे सासरे जे होते गणभाऊ हाडोळे हे गावच्या पूर्ण विकासाच्या भूमिकेमध्ये सतत अग्रेसर असायचे आणि यांची जी भूमिका राहिली ही गावाच्या सर्वांगीण विकासामध्ये या सुनबाईंचं आमच्या फार मोठं योगदान आहे. या हाडोळे परिवाराचं सुद्धा फार मोठं गावाच्या सर्वांगीण विकासामध्ये काम आहे. आणि एक आमच्या गावची सून, आमच्या गावची एक नागरिक एका महानगरामध्ये आज नगरसेवक पदासाठी आणि भविष्यात महापौर पदासाठी पात्रता शोधत आहे आणि तिच्या नावाप्रमाणे तिचे नाव जे सुवर्ण आहे तिचं कामही सुवर्ण अक्षरात लिहिण्याजोगं आहे. गेले पंचवीस वर्ष या महानगरामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक कार्यामध्ये ती अग्रेसर राहिलेली आहे. मग तो शिक्षण असेल, आरोग्य असेल किंवा सामाजिक सद्भावनेचा प्रश्न असेल, तिने आपलं घरदार संसार याच्याकडे दुर्लक्ष करून या प्रभागाच्या आज आज तिची या गट चोवीस नंबरच्या प्रभागामध्ये क या मतदार पात्रतेमध्ये संघामध्ये ती उमेदवार म्हणून उभी आहे. तिचा पक्ष कोणता आहे, तिच्या पाठीमागे असणारी राजकीय ताकद कोणती आहे याकडे लक्ष न देता आमच्या गावची सून या परिभागामध्ये गेले पंचवीस वर्ष खूप मोठं कार्य उभं करते आणि तळमळीची कार्य करते म्हणून तिला आज मान्यता आहे. आम्ही तिच्या फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियमच्या माध्यमातून आठवड्यातून किमान एकदा तरी कुठल्या तरी सामाजिक उपक्रमाची माहिती घेत असतो आणि आम्हाला खूप आनंद वाटतो की आज या महानगरीने जर हिला संधी दिली तर त्या संधीचं ते सोनं होईल आणि या प्रभागामध्ये असणारे स्वच्छतेचे प्रश्न, आरोग्याचे प्रश्न, सामाजिक सद्भावनेचे प्रश्न, कारण तिला संघर्षमय वारसा आहे. आमच्या प्रभागाचे जे खासदार आहेत त्यांचं त्यांच्याशी कौटुंबिक रक्ताचं नातं आहे आणि त्या माध्यमातून त्या परिसरामध्ये जे काही कार्य आमच्या भागात झालं तशाच प्रकारचं आदर्शवत कार्य या महानगरीमध्ये, मुंबई महानगरामध्ये, नवी मुंबई महानगरामध्ये नक्की घडेल. आणि म्हणून माझी नवी मुंबई प्रभाग क्रमांक चोवीस या प्रभागात असणाऱ्या सर्व मतदारांना हात जोडून नम्र विनंती आहे की आपण आमच्या सुनबाई, आमच्या परिवाराच्या सदस्या, आमच्या गावच्या एक आदर्श कुटुंबातील व्यक्तिमत्व या सुवर्णाताई नंदकुमार हाडोळे यांना भरघोस मतांनी विजय करा. आणि मी तुम्हाला खात्री आणि विश्वास देतो की आमचा संपूर्ण गाव तिच्या प्रचारासाठी आज नवी मुंबईमध्ये दाखल आहे. माझ्याबरोबर आमचे सर्व पदाधिकारी ग्रामपंचायतचे आलेले आहेत, काही गावातील ज्येष्ठ कार्यकर्ते आलेले आहेत आणि आम्ही सर्वजण इथे आज रॅली, चौक सभा यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आणि माझी या नवी मुंबईकरांना विनंती आहे की कुठल्याही दबावाला, कुठल्याही तात्पुरत्या आमिषाला आपण मत देण्यापेक्षा एक स्वयंभू स्वतःच्या कर्तृत्वाने जिचं आज या परिसरामध्ये नाव निर्माण करण्याची क्षमता आहे, नक्कीच प्रभागाची सदस्य झाल्यानंतर त्या महापालिकेमध्ये आपल्या प्रभागाचे प्रश्न मांडण्यासाठी तिच्यामध्ये तेवढे गट्स आहेत, त्याची क्षमता आहे आणि तसा तिचा वारसा आहे. म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा त्रिवार हात जोडून विनंती करतो की आमच्या या सुनबाईला सुवर्णाताई नंदकुमार हाडोळे वॉर्ड नंबर चोवीस क प्रभागातून भरघोस मतांनी निवडून द्यावं ही विनंती. जय महाराष्ट्र.
आज आपण बघत आहात जेणेकरून की सुनील गंधे साहेबांनी जी भूमिका आज अ, लोकांसमोर सादर केलेली आहे, जेणेकरून ती कोणता पक्ष न बघता ते आज इकडे आलेले आहेत, जेणेकरून एक अ, गावची सुनबाई आहे आणि त्यांचा विजय करा असं त्यांनी एक लोकांना एक नम्र विनंती केलेली आहे. सर, जसं की आपण नम्र विनंती केली आहे, आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील जेणेकरून अहिल्यानगर जिल्ह्यातील काही लोक इथे प्रस्थापित आहेत आज अनेक वर्षापासून, आज त्यांना काय तुम्ही सांगाल तुमच्या माध्यमातून?
एक लक्षात घ्या की ही नवी मुंबई आहे. नवी शब्दाचा अर्थ असा आहे की इथं जे समल भारतातून वेगवेगळ्या भागातून कामधंद्यासाठी जी लोक आली आणि त्यांना तिथून विस्थापित व्हावं लागलं गावाकडून आणि रोजीरोटी कमवण्यासाठी इथे ते आज आले आणि वर्षानुवर्षे इथं राहून ते इथे प्रस्थापित झालेले आहेत. अशा या महानगरीतल्या नवी मुंबईमधल्या विशेषतः पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या भागातून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या आलेल्या सर्व व्यापारी, कर्मचारी, नोकरदार किंवा इथे असणाऱ्या आमच्या मच्छी व्यवसायातील सर्व लोकांना माझी आग्रहाची विनंती आहे की ही आपल्या घरातली लेक आहे, हिचं माहेर आपल्या गावाचं आहे आणि गावाकडच्या लोकांनी आपल्या गावची, आपल्या गावाकडील, कारण तुकडोजी महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, गाव विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवदशा येई देशा, गावा गावासी जागवा, भेदभाव समूळ मिटवा, उजळा ग्रामोन्नतीचा दिवा तुकड्या म्हणे. तर गाव गावाकडून आज आपण इथे उदरनिर्वाह कसं आलो आणि आपलं गाव आणि आपल्या गावची सून अशी एक संकल्पना मनामध्ये करून ही आपली लेक आहे, ही आपली नात आहे, ही आपली सून आहे, या भावनेने सर्वांनी हिच्या पाठीशी गंभीरपणे उभं राहावं अशी तमाम या महानगरीमध्ये, नवी मुंबईमध्ये आलेल्या सर्व प्रस्थापितांना माझी नम्र विनंती आहे.
जसं की आपण पाहिलं की जे आपल्या अहिल्यानगर अ, जिल्ह्याचे सुनील गंधे, डॉक्टर सुनील गंधे साहेबांनी जी प्रतिक्रिया दिलेली आहे सुवर्णाताई हाडोळे यांना जे प्रभाग क्रमांक क चो चोवीस क मधून अ, त्यांची जी निशाणी आहे त्यावर शिक्का मारून त्यांना विजयी करा आणि जे एक नम्र विनंती केलेली आहे आपण बघत आहात. धन्यवाद.